DPES Dole Patil Education Society, Dole Patil Education Society, Bharat Vikas Parishad विकलांग केंद्र पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत दिव्यांग महाशिबिर, अत्याधुनिक मॉड्युलर कृत्रिम पाय, हात व कॅलिपर्स वितरण समारंभ शनिवार दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता. स्वागतोत्सुक सागर, माननीय सागर उल्हास डोले पाटील, चेअरमन, डोले पाटील एज्युकेशन सोसायटी. आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. स्थळ डोले पाटील education society, Dole Patil college road, Kharadi, Pune. नमस्कार मित्रांनो, आपण इथं पाहू शकता पाठमोरं आहे डोले पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. इथं पंचशीलच्या बाजूला वाघोलीकडे जाताना खराडी पूर्व भाग. तर दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय, हात आणि कॅलिपर्स वितरण समारंभ पार पडणार आहे. तरी जे कोणी पाहत असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी गरजूंपर्यंत हा संदेश पोहोचवावा. Maharashtra Natural Gas Limited, Bridge Genext, Bridge Next, Auto Hanger, Eton India Foundation, Dole Patil Education Society, Rotary Club of Pune Heritage, Vatsalya Trust, Mumbai Gramin Samit Pratishthan, SKF India, Rotary Club of Pune Metro, Rocket Software यांच्या CSR आर्थिक सहयोगाने नवभारत विकास फाउंडेशनचे भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्र पुणे, डोले पाटील एज्युकेशन सोसायटी आयोजित राज्यस्तरीय मोफत दिव्यांग महाशिबिर पुणे. दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय, हात आणि कॅलिपर्स फिटिंग शिबिर. स्थळ 19 एप्रिल 2025, डोले पाटील कॉलेज, सकाळी 10 नंतर पुढे. आपण पाहू शकता इथं हे पंचशील टॉवर आहे.
पंचशील टॉवरच्या तिकडं हा दक्षिणेला तुम्हाला दूरवरती तो लाल सर्कल दिसतोय, नाही का? आणि तिथून अलीकडं आलं की ह्या ॲक्सिसच्या ICICIच्या ATMपासून हा ढोले पाटील कॉलेजचा परिसर आहे. ह्या गेट नंबर 4ला मुख्य प्रवेशद्वाराला आपण पाहू शकता. वरती समजा गणपती मंदिर आणि ते ग्राउंड आहे. तर जे कोणी गरजू असतील त्यांना कळवायला काय हरकत नाही.